आणि यानंतर ज्यांच्या भाषणाची तुम्ही आतुरतेने वाट बघताय ते आमचे सर्वांचे लाडके प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा सन्माननीय bacchukadu यांना सादर आमंत्रित करतो.
भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्व प्रहारच्या कार्यकर्त्याला, सर्व शेतकरी शेतमजूर बांधवाला इतक्या उन्हातान्हात सुद्धा जीवाची पर्वा न करता एकाही पैशाचं कुठलंही आमिष न ठेवता इथं उपस्थित झालात म्हणून तुम्हाला मानाचा मुजरा अर्पण करतो. खरं तर आज सभा सायन्स स्क्वेअर मैदानावर होणार होती. आपण विनाकारण वाद वाढू नये म्हणून सभेचं मैदान जरी बदललं असेल पण निवडणुकीतलं मैदान आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही. मैदान कोणतंही ठेवा राणा, जीत हमारी होगी. तू कबड्डी में खेलेगा तो भी हारूंगा, क्रिकेट खेलेगा तो भी हारूंगा, तू अगर खो खो खेलेगा उसमें भी हारूंगा, तू अगर कुश्ती खेलेगा तो ऊपर पटक के गिराऊंगा साले. जिधर जिधर से आएगा उधर उधर से हमारा कार्यकर्ता रोकेगा तेरे को. ये कालिया, ये ताकत किसान की है. ये सनी देओल का रोल में है अभी सब. ये कालिया, ये ताकत मजदूर की है. अगर हाथोड़ा उठा लेता है ना तो मुसीबत खड़ी हो जाती है. हल अगर चला देता है ना तो जमीन भी फाड़ देता है किसान, जमीन भी फाड़ देता है किसान. तू हमसे टक्कर मत लेना, ये किसान की औलाद खड़ी है यहाँ, किसान की औलाद खड़ी है. आणि ज्यांनी ज्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला असेल तुमने दबाने की कोशिश की, हम ऐसे उभर उभर कर बाहर आ गए कि अब तेरी गिरने की, कहाँ गिरेगा ये पता नहीं तुझे को. काल आम्हाला तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला, आज या सर्वसामान्य माणसानं दाखवून दिला, अगर हाथ लगाएगा बाकी आपने बोल दिया है. 25-20 वर्षामध्ये आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही. आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी. तर रफिक भाई आले आमचे पुण्यावरून, काय गरज आहे हो? एवढी आत्मीयता, काय कमावलं आम्ही. मित्र, ज्याला दोन पायानं चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येऊन आमच्या विजयासाठी मेहनत करतं. हे कमावलं आम्ही, हे कमावलं. तुमचा नेता मुंबईहून येतो, पण आमचा कार्यकर्ता दोन पाय नसताना पुण्याहून येतो, लक्षात ठेवा. उधर नेताओं की गर्दी है और यहाँ कार्यकर्ताओं की गर्दी है. अरे, खुर्च्या लावल्या असत्या तर मैदान कमी पडलं असतं. तुम्हाला माणसं बसायला भेटत नाही तर खुर्चीचं अंतर 10 फूट ठेवतात साले हो. हे गर्दी काय आपण पाहतो एवढ्या उन्हात तानात हाय कुठं थांबणारा कार्यकर्ता तुमच्याकडे? नैनानं सांगितलं, हा कार्यकर्ता जीवा मरणाची कुठलेही कधीही पर्वा करत नाही. अरे, आम्ही भाग्यवान आहे का 300 वर्ष अगोदर जो इतिहास छत्रपती शिवरायानं रचला, बाजी प्रभू जेथपर्यंत विशाल गडावर जात नाही तोपर्यंत दोन्ही हात तुटल्यावर छातीवर घेऊन वार घेऊन लढला. हा आमचा कार्यकर्ता आहे. हा जातीपाती धर्माचे बंधन तोडून माझ्या कष्टकरी, कामकरी, शेतकरी, शेतमजुरासाठी, जो जो वंचित आहे, जो जो कष्ट करता, तो मुसलमान असू दे, हिंदू असू दे, तेली असू दे, माळी असू दे, पाटील असू दे, धनगर असू दे, भोई असू दे, हे जाती कधी डोक्यात न ठेवता लढल्याशिवाय राहणार नाही. हा आत्मविश्वास आम्हाला आहे.
ज्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक शब्द माझ्या सामान्य माणसाचे दुःख त्या संविधानमध्ये लिहून आजही तुमचं अस्तित्व कायम ठेवलं, त्या बाबासाहेबांचा त्याग आमच्या कार्यकर्त्याच्या डोक्यात आहे. छत्रपती शिवराय गेल्यानंतर जनकल्याणी राज्य जर कोणी चालवलं असेल तर ते राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचे आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्ते आहोत, लक्षात घ्या. महात्मा फुले असेल, अण्णाभाऊ साठे असेल, या सगळ्या विचारवंताच्या विचारावर एक एक पाऊल मित्र टाकायचं आहे. काल त्यांनी असं प्लॅनिंग होतं का आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं, मारावं, कुठेतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं. पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं. एवढ्या खालच्या स्तरावरचं राजकारण त्या जिल्ह्यात कधीच झालं नाही. 22 तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली. अधिकाऱ्यांना सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही, प्रहार शक्तीला ते मैदान दिलेलं आहे. 23 तारखेला सकाळी 8 वाजता सीओ गेले आणि सीओनं पूर्ण मैदान पाहिलं. तिथं राणाचा मंडप लागला होता. लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली. अत्याचार कसा असतं एखाद्या पिक्चरमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दाखवल्या जात नाही, त्याचा बदला घ्यायला लागतो म्हणून सांगतोय. मित्र, हा लोकशाहीचा खून आहे. दिनेश बुबची सभा रद्द नाही केली, लोकशाहीवर घाला घातला आहे. आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घाला त्याला उकळून फेकण्याची ताकद प्रहारमध्ये आहे, लक्षात ठेवा. 23 तारखेला अधिकारी गेला, अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका. आणि प्रहारला 23 आणि 24 ला मैदान दिलेलं आहे. आणि अतिरेकीचा मला वाटतंय हद ओलांडून टाकली. 23 तारखेला सकाळी मंडप काढा म्हणतं राणाचा आणि 23 तारखेला रात्री 7 वाजता आमची परवानगी नाकारतं आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देतं. मित्र हो, हा इतका लहान विषय नाहीये, हा एवढा सोपा विषय नाहीये. अमितजी शहाना माहित आहे का मला माहित नाही, पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपला बेकार करण्याचं काम करत आहे, लक्षात ठेवा.
या राणामुळे आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना, याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. अरे चंद्रशेखरजी बावनकुळे, आम्ही सांगतोय अर्ज भराच्या अगोदर आणि हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळेजी असं म्हणता का निकाल लागला आणि तो नवनीतजी राणाच्या बाजूने लागला. अरे दहावीतला पेपर फुटला आम्ही ऐकलो होतं आतापर्यंत, पण न्यायालयातला पेपर फुटताना पहिल्यांदा पाहिला निर्णय फुटताना. ही अराजकता नाही, हे कायद्याचं राज्य आहे. इथं कायदा जर पायधुळी तुटला जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षाही मोठा अपराध आहे. इथं कायदाच तुटला असेल, कायदा जर चीर चीर करून त्या कायद्याचा जर श्वास रोखला जात असेल, त्याच्या नळीवर जर हात ठेवला जात असेल तर त्या हात तोडण्याचं सामर्थ्य प्रहारमध्ये आहे. आम्ही तोडू. आणि 23 तारखेला आम्ही आम्हाला 8 वाजता बंदी घातली. सांगितलं का Amit Shah सुरक्षेच्या माध्यमातून आम्हाला हे ग्राउंड तुम्हाला देता येणार नाही. अरे उद्या तुम्ही घरात घुसणार, सभा आहे म्हणून आमच्या. अरे आग आज इथं लागली, उद्या तुमच्या गावात लागू शकते, लक्षात घ्या. ही लढाई आता दिनेश बुब आणि बच्चू कडू पुरती मर्यादित नाही आहे. एक कायदा तोडणारे लोक आणि एक कायदा पाळणारे लोक, आम्ही कायदा प्रेमी आहे म्हणून एवढ्या ताकदीने इथं आलो, लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही हा सगळा विचार करून मित्र, या जिल्ह्यामध्ये जर आम्ही पाहिला तो क्रिकेटरचा तो काय म्हणतात त्याला, सट्टेबाज बुकी शेट्टी शेट्टी म्हणून कोणतरी आहे, सुधाकर शेट्टी अलग आणि दिनेश शेटिया. माहित आहे किती व्यापाऱ्याच्या मुलांना आत्महत्या केल्या असेल? एका एका व्यापाऱ्याच्या मुलांच्या हातून 25-25 30-30 लाख सट्ट्यात गेले. हा अमरावती जिल्ह्यातल्या अतिशय श्रीमंत लोकांसाठी असणारी मोठी अडचण होत आहे, लक्षात घ्या. हा सट्टा अमरावतीतून चालतो.
मित्र हो, ही जी लढाई आहे ती फक्त निवडणुकीपुरती नाही आहे. पब सुरू झाला अमरावतीत, जुगार चालतो 3 कोटीचा. हा आमचा आयुक्त स्वाभिमान पक्षाचा अध्यक्ष असा वागतोय. हे निवडणूक होऊ दे, मग तुला सांगतो काय असतं प्रहार म्हणून. अरे सामान्य माणसाच्या कष्टाच्या खिशात जर हात टाकत असेल पैशामध्ये, आमच्या कष्टाच्या पैशामध्ये पैशाचा पैसा आम्ही तुम्ही जर हिनावून घेत असाल तर हे अधिकारी जर आम्ही पाहतो एखाद्या पार्टीसारखे वागत असाल तर त्याची आम्ही खैर ठेवणार नाही. 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. ते काही आमच्यासाठी नाही, लोकहितासाठी आहे. आणि मग ह्या लोकहितासाठी आम्ही कधी माघार घेतली नाहीये. मित्र, आज आपण पाहतो Amit Shah सारखा एखाद्या चांगल्या गृहमंत्र्याच्या सभेला गालबोट लावण्याचं काम आम्ही नाही केलं, रवनीत आपल्या Ravi Ranaनं केलं. आमचं आम्ही त्यांचं मैदान नाही घेतलं, त्यांनी आमचं मैदान घेतलं. आणि तो आम्हाला नौटंकी म्हणतो. अरे आम्ही जर नौटंकी सुरू करू ना तर अमरावतीत पाय ठेवू देणार नाही सालेला. मित्र, आपण पाहतोय आता तुम्ही निवडणूक लढताय, 800 रुपये कापसाचे भाव कमी झाले, 45 लाख टन तूर आणली, 2000 रुपये तुरीचे भाव कमी झाले. शिक्के मारताना विचार करा, कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही धर्माचे असू द्या. मला बरं वाटलं रफिक सेठ इथं आले, रहमानभाई आहेच. मागच्या वेळेस आमच्या विरोधात होते, 80,000 मतं घेतले होते आणि मी 5,000 मतांना पडलो होतो. आणि रफिक सेठ म्हणजे काही लहान माणूस नाही आहे, एक विचारवंत आहे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा ते नगराध्यक्ष असताना अचलपुरात उभा केला. जातीपातीच्या पलीकडे जाऊन सुद्धा कोणताही महापुरुष एका जातीचा एका धर्माचा नसतं, हे रफिक सेठनी त्यावेळेस सगळ्यांना संदेश दिला आहे. आणि तो संदेश घेऊन आम्ही पाहतोय का आम्ही तुम्ही सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे. आज नैनाचं भाषण चांगलं झालं, राजकुमारनी जर चौके चौके छक्के मारून टाकले आणि एवढं सगळं होत असताना आता हे भाषण सगळे चांगलं होऊन नाही चालत, बटणं दाबा लागल ना, नाही तर बम नारे देऊन राहिले आणि बटणच नाही दबले तर काय पाव तुमच्या इकडे. आता इथपर्यंत जबाबदारी आमची होती. रात्री 3 वाजता झोपायचं, 6 वाजता उठायचं, 100 सभा घेतल्या आपण. ऊन ताण कधी परवा केली नाही, पायी पायी चालत गेलो आपण. प्रत्येक गावामध्ये जिथं जाता येईल तिथं जाण्याचा प्रयत्न केला आम्ही. तुम्ही सुद्धा कष्ट घेतले, पायी फिरला कार्यकर्ता. आम्ही पाहतोय त्या आमच्या चांदूर बाजार, अचलपूर, त्या अंजनगाव सुर्जीला, तिवशाला लोकांना मोटरसायकल काढली. वर ते सूर्य इतका तपत होता तरी गावातला आमचा कार्यकर्ता दिलीप भाऊचा प्रचार मोठ्या सन्मानाने आणि बगर पैशानं करत होता. असा कार्यकर्ता भेटणे नाही. असा कार्यकर्ता हिंदुस्थानाच्या धर्तीवर कोणत्या कोपऱ्यात सापडत नाही, तो महाराष्ट्रात सापडतं. त्याचा अभिमान आहे आम्हाला. तुम्हाला मानाव तेवढं कमीच आहे. अरे नेत्याचे पाय धुवून पेतात लोक, बच्चू कडू तुमचे पाय धुवून धुवून पेणार आम्ही. मी भाग्यवान समजतो स्वतःला का एवढा ताकदीचा कार्यकर्ता या देशातल्या कोणत्याही नेत्याला भेटला नाही. आणि म्हणून हम आपके लिए मर भी सकते हैं, आपके लिए मर भी सकते हैं और आपकी भलाई के लिए और ज्यादा जी भी सकते हैं. मित्रों, या निवडणुकीनं पुन्हा कार्यकर्ता जागृत केला आहे, जिवंत ठेवला आहे. हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एका इकडे नेत्याच्या भाषणाची गर्दी आहे, दुसऱ्या इकडे माझ्या कार्यकर्त्याची गर्दी आहे. आणि हे खऱ्या अर्थानं वेगळं लक्षण आहे या. म्हणून आपण सर्वांनी एकूण जाताना बरेच लोक आले नाही, काही पोलिसांनी मधात अडवलं कार्यकर्त्याला, येऊ दिलं नाही मुद्दाम म्हणून. इकडे रंगबाजी सातत्यानं चालू आहे. आणि मग ही सगळी रंगबाजी धुवून काढायची असेल तर 26 तारीख महत्वाची आहे. मित्र, आम्ही पाहतो आता आम्हाला चिठ्ठी आली, Amit Shah यांच्या बॅनरवर अजितदादाचा फोटो गायब आहे. ते प्रवीणजी पोटे आणि काय म्हणते निवेदिताताई चौधरी, बोंडे गिंडे, 18 पगड मराठी त्याच्यासोबत आहे.
आणि ते दणकावून सांगत आहे, हम जीत के लाएंगे. म्हटलं, तुम्ही एवढी गुलामीत का स्वीकारता मला माहित नाही. पोटेंना पालकमंत्री म्हटलं तरी पोटे जोरजोरानं झोमून बोंबलून बोंबलत आहे, जोरजोरानं ओरडून, राणाला निवडून आणा, राणाला निवडून आणा. तुम्ही जर इकडल्या स्टेजवर असते ना पोटे साहेब, मला खांद्यावर नाही, तुम्हाला खांद्यावर घेतलं असतं. आखरी नावा गावात आणि पदात काहीच नसते. काही लोक असे म्हणत की भाई, इस बार पंजा को चलाना पड़ता. मुस्लिम एरिया में एक अच्छा कार्यकर्ता मिला, बड़े सिटी को क्यों नहीं चलाते? नहीं बोलो, बीजेपी बीजेपी का थोड़ा दिख रहा है. मैंने बोला, वो कार्यकर्ता ने बताया, अरे एमआईएम वाले ने प्रवीण पोटे को वोट मारे, आधे नगर सेवक थे मुसलमान के, उन्होंने भी बीजेपी के प्रवीण पोटे को वोट मारे. नहीं रफीक से रहमान भाई, मारे नहीं? आधे मुस्लिम नगर सेवक ने नहीं मारे क्या अकबर भाई?
मारे, मारे, मारे.
तो इतना क्यों डरते हो राणा को? मैं अकेला काफी है ना, डरो मत. आमची लढाई काही राणाच्या विरोधातली नाही आहे. राणा तर एका कोपऱ्यातला असा आता कुठेतरी कुठेतरी बसलेला आहे, कसा लहानसा पिल्लू आहे तो. अरे, हम चलते तो पूरा महाराष्ट्र हला देते हम. अरे, आम्ही मंत्री नाही घेतलं मंत्रीपद, मंत्रालय निर्माण केलेलं आहे. तो त्या नदीतला पाणी घेणारा एक लोटा है. हमने तो नदी पैदा की है यार. हाँ, तो नदी का निर्माण किया है, मंत्रालय निर्माण किया है. विनाकारण उठला सुटला बच्चू कडू शिवाय तुला दुसरं काही दिसत नाही. जास्त बोलत राहिला तर रात्री स्वप्नात येईन आणि चालला जाशील, काम काही वांदा होऊन जाईल. इतकं कोणाचं नाव घेणं बरोबर नाही आहे. संसाळ्यातल्या शेतकऱ्यांना सगळ्या आमचे बाळासाहेब आहे काळमेघ, पाय लावून पया लागलं यांना, शेतकऱ्यांना हाकललं.
आणि आता शेवटचे 2 दिवस आपल्याकडे आहे, कत्तल की रात है, गेम पलटाने वाली रात है. आणि आपल्या सर्वांना अतिशय, जसं दिनेश भाऊंना सांगितलं का कुछ अफवाहें आएंगी, पैसा वाटणार आहे. आम्ही उभं होतो त्या वसताई आमच्याकडे विरोधात उभ्या होत्या, तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना एक म्हण काढली होती, आजीचा बटवा खाली करा आणि बच्चू कडूला निवडून आणा. मला तर एवढा आनंद आहे का एवढा पैसा राणाचा बाहेर येऊन राहिला, तो सामान्य लोकांत चालला. म्हटलं जमलं बे बाबा, जीत गया आपण. जेवढा बेमानीनं कमावला होता उतना निकालो, पैसे गायब आणि खासदारकी गायब, दोन आहे. ते सगळ्यांनाच माहित आहे, ते काय सांगायला लागतं. ते एवढ्या दुरून सांगायला आले का तिकडे जे रॅलीत लोक आले ते 500 रुपये घेतले म्हणून. आणि तुम्हाला माहित नाही, हनुमान जयंतीची आता मिरवणूक निघाली आणि पॉम्पलेट मध्ये काय छापलं होतं? मोटरसायकल घेऊन या, 1000 रुपये घेऊन जा. जाहीर छापतोय आणि कलेक्टर झोपलाय का तू? काय कारवाई नाही होत? त्या आम्हाला पत्र लिहितं का आचारसंहितेचा कोणताही भंग होऊ नये. आता काय अभंग लिहिला का त्यानं? हनुमानजीच्या रॅलीमध्ये कार्यकर्त्याला 1000 रुपये घेऊन बोलावतोय. अरे राणा, त्याच्यातले पैसे नाही भेटले म्हणते अजून. तुम्ही गेले होते वाटते तिकडे. त्यामध्ये असं म्हटलं आहे, तुम्ही वाचा ते नीट, हनुमान जयंतीच्या रॅलीमध्ये मोटरसायकल आणा, 1000 रुपये घ्या. हो, आम्ही हनुमान जयंती करतोय, खाटका माणूस खिशात पैसे नसताना 10-15 लोकांनी जीव घालतो गावागावात. भक्तिभावना असते ना भाऊ, भक्तिभावना असतं. तिथं भक्तिभाव गायब झाला, व्यवहार सुरू झाला. अरे हनुमानजीच्या रॅलीमध्ये तुम्ही 1000 रुपये लोक घेऊन बोलावत असाल तर हा कुठला धर्म आहे तुमचा? ही कुठली वर्तणूक आहे तुमची? अशा प्रकारचं चुकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्यावर खऱ्या अर्थानं आपण बोललो पाहिजे. मित्र, मी अधिक बोलणार नाही. कालचं सगळं सांगितलं ना आता बारक्या, कालचा एक शब्द वाचून दाखवतो मी तुम्हाला.
काल मी कुठे गेलो पत्र? आता वाचून दाखवतो, तुम्हाला माहित पाहिजे. हे 23 तारखेचं पत्र आहे, 22 तारखेचं. काय म्हटलं आहे जिल्हा परिषदनं? निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदरहू दिनांकास जीप सायन्स स्क्वेअर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुळे, निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही. एवढं स्पष्ट 22 तारखेला सांगितलं आणि 23 तारखेला आपलंच मैदान नाकारलं. आता आपण जर तिथे आंदोलन चालू ठेवलं असतं तर त्यांनी प्लॅनिंग केलं होतं का मंडपच जाळून टाकायचा, एवढ्या खालच्या स्तरावर जाण्याची तयारी होती. आणि म्हणून काल आपण थोडं माघार घ्यावं लागलं. म्हटलं आपली पहिले रॅली चांगली करून घेऊ, निवडणूक चांगली करू आणि मग हिशोब घेता येते ना. तुम्ही आहे तर काही कमी नाही आहे. आणि या सगळ्या कायद्याचा बाजार मांडल्यामुळं आम्ही 100 कार्यकर्ते सहित याचा निषेध म्हणून रक्तदान करून आम्ही निषेध करणार आहोत इरविनमध्ये आणि पुऱ्या महाराष्ट्राला आम्ही संदेश देणार आहोत. असं जर कायदा तोडण्याचं काम कोणी करत असेल तर ते कोणी सहन करणार नाही. आम्ही रक्त सांडवणारे नाही तर रक्तदान करणारे आहे. आणि त्यासाठी फक्त निवडक 100 कार्यकर्ते आम्ही इरविनला जाऊ आणि रक्तदान करून त्याचा निषेध करू. आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.